हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. अन काट्या, अन काट्या याचा याला माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्या, इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. सुट्टीमंदी जेव्हा मी येत होतो घरी, उसनं पासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको, करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. बाप महा रोज लावे माईच्या माग टुम, बस झालं शिक्षण याचं घेऊ दे हाती रुम. शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. माय म्हणे तुम्हाला माझ्या गयाची हाय आन, भलत सुलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येते, भरून येते डोळ्यात तिच्या तापीस पूर्ण माय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामंदे दिसते मले तेव्हा माझी माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग मले राजा तुझी राणी. या डोळ्यानं, या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तिच्यामंदी दिसते मले तेव्हा माझी माय. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तेव्हा माझी माय. म्हणून वाटते मले तुझी भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे, अन ठेवावे माय घट्ट धरुनी तुझे पाय. तिच्यामध्ये दिसते मले तेव्हा माझी माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय. तिच्यामध्ये दिसते मले तेव्हा माझी माय, तेव्हा माझी माय.